नमस्कार मित्रांनो, मी आपलं स्वागत करतो D K knowledge twenty one YouTube चॅनलवर. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये भरपूर विद्यार्थ्यांनी मला कमेंट केले होते की रत्नागिरी जिल्हा परिषदेमधील ग्रामसेवक या पदाचा रिझल्ट कधी लागणार आहे, त्याविषयीच आज आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या D K knowledge twenty one YouTube channel नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून तुमचे असेच महत्त्वाचे अपडेट मिस होणार नाही. आणि मित्रांनो, तुमचं एक सबस्क्राईब आणि एक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, त्यासाठी प्लीज आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत जे काही रत्नागिरी जिल्हा परिषदमधील ग्रामसेवक या पदाचा रिझल्ट कधी लागणार आहे याविषयी तुम्ही मला विचारत होते, तर मित्रांनो, रत्नागिरी जिल्हा परिषदेमधील ग्रामसेवक या पदाचा रिझल्ट हा डिक्लेअर झाला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की या ठिकाणी जिल्हा परिषदेचं नाव आहे रत्नागिरी आणि या ठिकाणी पदाचं नाव आहे ग्रामसेवक. आता यामध्ये आपण बघूया की रत्नागिरी जिल्हा परिषदेमधील ग्रामसेवक या पदासाठी सर्वात जास्त किती मार्क आहेत आणि किती विद्यार्थ्यांचे नाव या लिस्टमध्ये आलेले आहेत. आता यामध्ये डिटेलमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी आहे रोल नंबर, त्यानंतर या ठिकाणी आहे सिरियल नंबर, त्यानंतर या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर आहे, त्यानंतर या ठिकाणी तुमची कॅटेगरी आहे, त्यानंतर बर्थ डेट आहे, त्यानंतर या ठिकाणी तुमचं नाव आहे, या ठिकाणी तुमचं शेवटचं तुम्हाला दोनशे पैकी किती मार्क आहेत हे सांगण्यात आलं आहे. आता एक नंबरचा जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याचं नाव आहे भैरवनाथ करांडे. आता या विद्यार्थ्याला जर बघितले तर या विद्यार्थ्याला दोनशे पैकी एकशे अठ्ठावन्न मार्क पडले आहेत. म्हणजेच मित्रांनो, रत्नागिरी जिल्हा परिषदेमधील ग्रामसेवक या पदासाठी सर्वात जास्त मार्क हे एकशे अठ्ठावन्न मार्क आहेत. त्यानंतर दोन नंबरला जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थिनीचं नाव आहे शिवानी नाईक. आता या विद्यार्थिनीला जर बघितले तर या विद्यार्थिनीला पण एकशे अठ्ठावन्न मार्क पडले आहेत, म्हणजे ही विद्यार्थी दोन नंबरला आहे. त्यानंतर तीन नंबरला जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याचं नाव आहे ऋषिकेश शिंदे. आता या विद्यार्थ्याला जर बघितलं तर या विद्यार्थ्याला दोनशे पैकी एकशे छप्पन्न मार्क पडलेत आणि हा विद्यार्थी तीन नंबरला आहे. बघू शकता की कोणत्या विद्यार्थ्याला कशा प्रकारे मार्क पडले आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला जर ही पी डी एफ जर डिटेलमध्ये बघायची असेल तर ही पी डी एफ मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती बघू शकता. आणि आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल हे जॉईन करू शकता. आता यामध्ये आपण बघूया की आता टोटल किती विद्यार्थ्यांचं नाव आहे या रत्नागिरी जिल्हा परिषदेमधील ग्रामसेवक या पदासाठी या पी डी एफमध्ये आला आहे आणि सर्वात कमी किती मार्क आहेत. आता या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी जर टोटल विद्यार्थी जर बघितले तर आठ हजार सहाशे चाळीस एवढ्या विद्यार्थ्यांचं या लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. आणि सर्वात शेवटची जी विद्यार्थिनी आहे त्या विद्यार्थिनीचं नाव आहे आदिती बहिरवाल. आता या विद्यार्थिनीला दोनशे पैकी नव्वद मार्क पडले आहेत, म्हणजे सर्वात कमी हे नव्वद मार्क आहेत. आणि ज्या विद्यार्थ्यांचं या लिस्टमध्ये नाव आलेलं नसेल तर त्या विद्यार्थ्यांना नव्वदपेक्षा कमी मार्क पडले असतील, त्यामुळे या लिस्टमध्ये त्यांचं नाव आलेलं नसेल. आणि कमीत कमी नव्वद मार्क हे क्वालिफाय होण्यासाठी आवश्यक आहे मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला जर इन्फॉर्मेशन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपले D K knowledge twenty one YouTube channel नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या असेच महत्त्वाचे अपडेट मिस होणार नाही. आणि मित्रांनो, तुमचं एक सबस्क्राईब आणि एक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, त्यासाठी प्लीज आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.